सामाजिक कार्यकर्ते रॉनल्ड गोम्स व दिशा सामाजिक संस्थेतर्फे अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित. दिशा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शनिवार दिनांक 17 व 18 मे 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते रॉनल्ड गोम्सतर्फे अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली. वरील स्पर्धेत वसईतील तब्बल 38 संघांनी भाग घेतला. वसईकर संघ ह्यांनी प्रथम तर फरनात आळी संघ ह्यांनी द्वितीय विजेतेपद या स्पर्धेत मिळवले. सदर क्रिकेट स्पर्धेची सुरुवात फादर अम्ब्रोज फर्नांडिस यांच्या प्रार्थनेने व आशीर्वादाने झाली. युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी वसईचे युवा नेतृत्व क्षितिजदादा ठाकूर आणि चित्रपट निर्माते उत्युंगजी ठाकूर आणि वसई युवदर्शनचे संचालक रेव्हरंड फादर क्रिस्टोफर वाज उपस्थित होते. क्रिकेट स्पर्धेचे समालोचन अमेय तुस्कानो, ईमेल आल्मेडा, फ्रँकसन परेरा, विजय वाज आणि सोबर्स लोपिस यांनी सांभाळली. खेळातून सामाजिक कार्य या नाविन्यपूर्ण उपक्रमाला समाजातील दानशूर, हितचिंतक आणि देणगीदारांची सकारात्मक साथ दिशा सामाजिक संस्थेला लाभली. संस्थेचे मागील सामाजिक कार्य पाहता आणि वरील उपक्रमाची पारदर्शकता पाहता या पवित्र उपक्रमासाठी जवळजवळ 5 लाखांचा निधी उभा करण्याचे यश संस्थेला लाभले. स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट समाजातील गरीब कर्करुग्णास आर्थिक सहाय्य असल्याने त्याची सुरुवात युवा नेते क्षितिजदादा ठाकूर यांच्या हस्ते वसई येथील चिमुकले बाळ हृदय अविनाश बोलियार ह्याच्या उपचारासाठी रुपये 50,000चा धनादेश त्याच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसेच संस्थेच्या अलेखित नियमाप्रमाणे कुठलीही रक्कम जमा न ठेवता वरील सगळा निधी येत्या काही दिवसात समाजातील इतर गरजू रुग्णांपर्यंत वितरित करण्यात येईल, असे संस्थेचे खजिनदार किरण गोम्स यांनी उपक्रमाचा जमाखर्च सादर करत स्पष्ट केले. तसेच या व्यतिरिक्त संस्थेच्या माध्यमातून आणि संस्थेचे अध्यक्ष ॲग्नेलो गोम्स यांच्या प्रयत्नाने समाजातील रुग्णास घरी उपयोगात येईल अशा मेडिकल बेड्स आणि व्हीलचेअर्स उपलब्ध करण्यात आले. या दोन्ही उपकरणांवर फादर क्रिस्टोफर वाज यांच्या हस्ते आशीर्वाद देण्यात आला व लोकार्पण करण्यात आले. दिशा सामाजिक संस्थेतर्फे वर्षभर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, दुचाकीस्वारांना हेल्मेट वाटप, कर्करोग निदान शिबिर, निरनिराळे सरकारी दाखले शिबिर, ज्यूट बॅग वाटप तसेच युवकांना करिअर मार्गदर्शन शिबिर असे अनेकविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि विशेष म्हणजे 60 ते 70 युवक वर्ग ह्याच्या प्रत्येक उपक्रमात सक्रियपणे स्वयंसेवक म्हणून सहभाग घेत असतात. विशेष कौतुक व आभार म्हणजे या संपूर्ण उपक्रमाचे आयोजन, नियोजन तसेच निधी गोळा करणे आणि सर्व युवकांना एका मैदानावर आणत समाज उपयोगी विधायक कार्य करून ते यशस्वीपणे पार करण्यास संस्थेचे संस्थापक सदस्य तथा आपल्या विभागातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते रोनाल्ड गोम्स यांचे योगदान भरपूर लाभले. वरील उपक्रमास साथ लाभलेल्या आपणा सर्व समाज बांधवांचे संस्थेच्या वतीने खूप खूप आभार मानले.